प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सोहम आणि अनामिका यांच्या लग्न सोहळ्यासाठी जो संगीताचा कार्यक्रम होणार असतो त्यासाठी कलाने कोरिओग्राफरला बोलवलेलं असतं. कोरिओग्राफर तिथे आल्यानंतर ती म्हणत असते की चला, ऑलरेडी आपल्याला खूप उशीर झाला आहे, सर्व स्टेप्स आपल्याला बसवायच्या आहेत आणि कार्यक्रम अगदी व्यवस्थित दणक्यात पार पाडायचा आहे. असं म्हटल्यानंतर ती सर्वांना डान्सच्या एक एक स्टेप शिकवू लागते आणि ती कला आणि अद्वैत यांना सर्वप्रथम डान्सच्या स्टेप शिकवत असते आणि तिने सांगितल्याप्रमाणे कला आणि अद्वैत हे दोघंही स्टेप्स करत असतात. परंतु काय होतं की कलाला त्या स्टेप्स जमत नाहीत आणि ती कोरिओग्राफर म्हणते की मी करून दाखवू का? यानंतर कला थोडीशी इन्सिक्युअर होते, कारण कोरिओग्राफर अद्वैत जवळ जाऊन डान्स करणार असते. डान्स करण्यासाठी अद्वैतने कलाला खूप जवळ ओढलेलं असतं आणि स्टेपच्या नावाखाली त्या दोघांचा रोमांस देखील चाललेला असतो. कलाच्या मनामध्ये असे भाव असतात, अद्वैतच्या मनामध्ये मात्र काही नसतं. तो रागाने तिच्याकडे बघत असतो, काय ही मुलगी आहे, हिला डान्ससुद्धा येत नाही असं तो मनातल्या मनात म्हणत असतो. कोरिओग्राफरने कलाचा हात अद्वैतच्या खांद्यावरती ठेवायला सांगितलेला असतो. इकडे अनामिका आणि सोहम हे देखील डान्सची प्रॅक्टिस करत असतात, परंतु सोहमचं लक्ष मात्र अनामिकाकडे नसतं, त्याचंही लक्ष काजलकडे असतं आणि काजल देखील तिकडे खूप दुःखी झालेली असते की आज अनामिकाऐवजी मी इथे असती असं ती इमॅजिन करत असते आणि तिचे डोळे देखील पाणावलेले असतात. कला आणि अद्वैत मात्र खूप खुश होत असतात, कारण कलाला वाटत असते की अद्वैत किती क्यूट आहे ना आणि मला आयुष्यभरासाठी याला जपायचं आहे. यानंतर संगीतासाठी तिने म्युझिक सिस्टीम देखील जॉईन केलेली असते. काजल मात्र फुलांच्या माळा आपल्या अंगावरती घेऊन खिन्न अशा अवस्थेमध्ये उभी असते. ती ऑलरेडी खूप हर्ट झालेली असते. नाविलाजास्तव ती या संगीत सोहळ्याच्या प्रॅक्टिससाठी ती उभी असते, कारण तिला देखील सोहमसोबत डान्स करायचा असतो आणि सोहमलाही तिच्यासोबत डान्स करायचा असतो. परंतु त्यांनी एकमेकांच्या भावना हे व्यक्त न केल्यामुळे हा प्रॉब्लेम सुरू असतो. इकडे आपण पाहत आहोत की कला आणि अद्वैत अगदी छान पद्धतीने डान्सची प्रॅक्टिस करत असतात. जे राऊंड मारायचा असतो तो देखील कलाला व्यवस्थित येत नसतो आणि तो राऊंड मारत मारत ती अद्वैतच्या पायांवरती